राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतरची ही दुसरी निवडणूक. पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं पानिपत झालं. या निवडणुकीत त्यांचा एक खासदार निवडून आला, मात्र शरद पवारांचं नाणं खणखणीत वाजलं. त्यानंतर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचं मतदान झालं आणि मतदारांनी दिलेला कौल EVMमध्ये बंद झाला. या मतदानानंतर लगेचच एक्झिट पोलचे अंदाज आले आणि या अंदाजातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि शरद पवार गटाला किती जागा मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. चला तर पाहूयात याबाबत अधिक सविस्तर. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहताय letsupp marathi. विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात अजित पवार गटाला कमी जागा मिळाल्या. अजित पवार गटाने एकूण 54 जागांवर उमेदवार दिले. आता एक्झिट पोलचे आकडे जर पाहिले तर त्यांच्या कमी जागा निवडून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवारांची राजकीय ताकद कमी होऊ शकते. लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेतही काका शरद पवार भारी पडल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. मागील लोकसभा निवडणुकीतही महायुतीच्या जागा वाटपात अजित पवारांच्या वाट्याला अवघ्या 4 जागा आल्या, मात्र त्यातील एकच जागा त्यांना जिंकता आली. रायगड लोकसभा मतदारसंघातनं सुनील तटकरे विजयी झाले, तर बारामती, शिरूर आणि धाराशिव या तिन्ही मतदारसंघात अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव झाला. या निवडणुकीत राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट अतिशय कमी राहिला. या उलट लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या गटाचा स्ट्राईक रेट मात्र अतिशय उत्तम असा होता. शरद पवार गटाने एकूण 10 जागांवर आपले उमेदवार दिले. यापैकी 8 जागा जिंकण्यात त्यांना यश आलं. आता लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत अशी कामगिरी राहील असा अंदाज दिसत आहे. आता हाच अंदाज विविध एक्झिट पोलचा जर खरा ठरला तर विधानसभा निवडणुकीतही काका शरद पवार पुतण्या अजित पवारांना भारी भरले असंच म्हणावे लागेल. इलेक्ट्रोल एजने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार अजित पवार गटाला साधारण 14 जागा मिळतील, तर शरद पवार गटाचे उमेदवार 46 जागांवर बाजी मारतील अशी शक्यता आहे. मॅट्रिकच्या एक्झिट पोलने शरद पवारांच्या बाजूने कौल दिलाय. या निवडणुकीत अजित पवार गटाला 17 ते 26 दरम्यान जागा मिळतील, तर दुसरीकडे शरद पवार गटाला 35 ते 43 दरम्यान जागा मिळतील असा अंदाज आहे. चाणक्यच्या एक्झिट पोलमध्येही शरद पवार गटाचं पारडं जड राहिले. या पोलच्या अंदाजानुसार शरद पवार गटाला 40 पेक्षा जास्त जागा मिळू शकतात, तर अजित पवार गटाला 22 पेक्षा जास्त जागा मिळतील अशी शक्यता आहे. पोल डायरीने शरद पवार गटाला झुकतं माप दिलंय. या एक्झिट पोलमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला 18 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर शरद पवार गटाला 25 ते 39 दरम्यान जागा मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर दुसरीकडे दैनिक भास्करने दिलेला अंदाजही धडकी भरवणारा असाच आहे. या अंदाजानुसार अजित पवार गटाला फक्त 15 ते 20 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर लोकशाही रुद्रच्या सर्वेनुसार अजितदादांचे 18 ते 22 आमदार या निवडणुकीत निवडून येऊ शकतात. या एक्झिट पोलचा विचार केला तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जितक्या जागा लढवल्या त्यातील निम्म्या जागा सुद्धा त्यांना जिंकता येणार नाहीयेत. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.